नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई शहरातील कैलासवासी बाबासाहेब परांजपे दिव्यांग निवासी शाळेत शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. या शिवजयंतीनिमित्त माजी विद्यार्थिनींना साड्या व मुलांना स्पोर्ट गणवेश वाटप करण्यात आला आहे. या कार्यक्रमासाठी माजी आमदार संजय दौंड यांची उपस्थिती होती. तसेच यावेळी व्यासपीठावर पत्रकार प्रशांत बर्दापूरकर, पत्रकार दिलीप आरसूळ, मुकुंदराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य बालासाहेब माने, शाळेचे निवृत्त मुख्याध्यापक संभाजी लांडे, माजी सरपंच श्रीहरी लांब, नागेश अवताडे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना मुख्याध्यापिका ललिता चव्हाण यांनी अधिक माहिती दिली आहे.
आणि हे विद्यालय चालवत असताना मला अभिमान वाटतो आपल्या अंबाजोगाईकरांचा, कारण मातीतलाच गुण आहे, सद्गुण आहे की भरभरून तुमच्यासारख्यांचा आम्हाला सहकार्य मिळतं आणि त्यामुळेच हे विद्यालय आम्ही चालवू शकतो. फक्त कर्मचारी चालवतात असं नाही, कारण अंबाजोगाईतील जे दानशूर व्यक्ती आहेत त्यांचं भरपूर लक्ष आपल्या या विद्यालयाकडे आहे. प्रत्येक वेळेस प्रत्येक कार्यक्रम त्यांचा इथे आपल्या संपन्न होतो आणि फुलना फुलाची पाकळी म्हणून मदत पण होते आणि सहकार्य आणि मार्गदर्शनही होतं. परंतु भक्कमपणे पाठिंबा देण्याचं काम आदरणीय खाडे साहेबांनी केलेलं आहे, कारण ते माझ्या मिस्टरांचे मित्राचे मित्र म्हणजे ग्रुप आहे त्यांचा, एकाच गल्लीत राहतो आम्ही. घरी आले आणि म्हणले, मॅडम बिलकुल स्वेच्छा घ्यायची नाही, काय जे सहकार्य असेल ते मी तुम्हाला करतो काय. आणि केवळ त्या म्हणजे सरांमुळं साहेबांमुळं हे विद्यालय आज इथं म्हणजे सर्वजण म्हणजे विद्यार्थी शिक्षण घेऊ शकतात. आम्ही आणि आमच्या कर्मचाऱ्यांचाही उदरनिर्वाह त्यांच्यामुळे आज आहे. तर त्यांनी आपल्याला या स्पोर्टचे त्यांनी गणवेश दिलेले आहेत.
याप्रसंगी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून शिवरायांचा जय जयकार करण्यात आला. उपस्थित पाहुण्यांच्या स्वागतानंतर बालासाहेब माने यांची प्राचार्यपदी नियुक्ती झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. शाळेची माजी विद्यार्थिनी रत्नमाला क्षीरसागर यांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. दिव्यांग क्रिकेट स्पर्धेत देशाचे नेतृत्व केलेला शाळेचा माजी विद्यार्थी श्रीनिवास घनगाव व दिव्यांग सायकल क्रिकेट स्पर्धेतील अण्णासाहेब वाघमारे याचाही सत्कार करण्यात आला. श्रीहरी लांब यांची नुकतीच तलाठीपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला.
प्रत्येक गोष्टीची काळजी घेतली आमच्या, प्रत्येक गोष्टीची.
असं कोणतीही आम्हाला अशी जाणीवच झाली नाही की हे मला कमी आहे, ते मला कमी. आणि सगळ्यात मोठं म्हणजे माझ्या जीवनामध्ये मी खूप जास्त अपंग होते, गुडघ्यावर हात ठेवून चालत होते. माझा पाय खूप म्हणजे अपंग होता. डॉक्टर म्हणले होते की तुझं लहानपणी ऑपरेशन झालं असतं तर तू नीट झाली असतीस, परंतु माझ्या आईवडिलाची तेवढी ताकदच नव्हती. म्हणून मी जेव्हा इथं नववीला गेले तेव्हा सरांनी माझं पायाचं ऑपरेशन करायला पुण्याला पाठवलं दवाखान्यामध्ये आणि माझ्या पायाचं ऑपरेशन झालं. तेव्हापासून मी खूप चांगली चालायला लागले. म्हणजे माझ्या जीवनातलं जे महत्त्वाचं कार्य होतं ते माझं फक्त ह्या शाळेमुळे पूर्ण झालेलं आहे.
यावेळी शाळेच्या माजी विद्यार्थिनींचा आदर्श शिक्षक पुरस्काराबद्दल सत्कार होत असल्याचे समजल्याने त्यांच्या वर्गमैत्रिणी, माजी विद्यार्थिनी यावेळी उपस्थित होत्या. त्या सगळ्यांना शाळेतर्फे साडीची भेट देण्यात आली. यामध्ये रत्नमाला क्षीरसागर यांच्यासह केशर मोहिते, जयश्री जाधव, सुजाता जोगदंड, मनीषा जबडे, किरण गुप्ता यांचा समावेश होता. यावेळी ज्या विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धेसाठी राज्यस्तरीय खेळासाठी निवड झाली अशा दिव्यांग खेळाडूंना स्पोर्ट ड्रेसचे वाटप करण्यात आले. हे सर्व स्पोर्टचे ड्रेस प्रदीप खाडे यांनी त्यांनीही एक आदराने त्यांना गणवेश हे स्पोर्टचे टी शर्ट दिले आहेत. यावेळी उपस्थित असलेले माजी मुख्याध्यापक संभाजी लांडे यांनीही अधिक माहिती दिली.
आणि मला अभिमान वाटतो की शाळा किती छोटी आहे आणि या विद्यालयामध्ये किती मोठी मोठी विद्यार्थी होऊन गेलेले आहेत. अतिशय उच्च अशा पदावरती काम करणारे विद्यार्थी या विद्यालयाचे आहेत. आणि मला असं वाटतं की ही शाळा खेडकर साहेबांनी अतिशय वेगळ्या उद्देशानं स्थापन केली होती, तो उद्देश सफल या ठिकाणी होतो आहे. मला डॉक्टर पवार असतील किंवा खेडीकर साहेब असतील, त्यांची उणी मला सतत भासणार आहे. प्रस्तावामध्ये मुख्याध्यापक मॅडम सांगितलेलं आहे, परंतु विषय नाही. परंतु आपलं काम आपण करत राहणे ही आपली जबाबदारी आहे, आपली नैतिकता आहे आणि म्हणून हे आपण काम केलंच पाहिजे. आणि म्हणून हे काम करत असताना या विद्यालयातल्या मध्ये किती जरी म्हणजे बाहेर दुःख झालं असलं तरी या विद्यालयाच्या प्रांगणामध्ये आल्यानंतर या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्याकडे आपण पाहिल्यानंतर आमचं सगळं दुःख विसरत आहे.
यावेळी उपस्थित असलेले माजी आमदार संजय दौंड म्हणाले की कैलासवासी बाबासाहेब परांजपे दिव्यांग निवासी शाळेतील शिक्षकांनी नैतिकता असलेले आदर्श विद्यार्थी घडविले.
आता सांगितलं की खाडे सरांनी खूप सपोर्ट केला आणि वेळोवेळी अनेक जण या अपंग विद्यालयाला सपोर्ट करतात. मला खरंच म्हणजे मनापासून आपला सर्वाबद्दल अभिमान वाटतोय.
की आता ताईंनी सांगितलं की आम्हाला या शाळेमध्ये किती चांगलं शिक्षण मिळालं. आम्हाला लहान लेकराप्रमाणे म्हणजे आपला स्वतःचं मूल आहे, स्वतःची मुलगी आहे असं समजून आम्हाला या शाळेतून शिक्षण दिलं गेलं आणि त्यामुळे आज आम्ही तुमचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आज आम्ही या ठिकाणी आमच्या स्वतःच्या पायावर उभं टाकलो. तिने सांगितलं की माझा पाय पण म्हणजे लंगडा होता, अत्यंत म्हणजे दुबळी असताना सरांनी तिचं ऑपरेशन केलं आणि आज शिक्षक म्हणून तिला आदर्श शिक्षक पुरस्कार पण मिळालेला आहे. खरं या शाळेचं कौतुक करायला पाहिजे. विद्यार्थ्याच्या चारित्र्याची बांधणी केली गेली म्हणून आज ही सर्व मुलं म्हणजे 92ची बॅच या आपल्या डोळ्यासमोर आहे आज. म्हणून मला मनापासून खरंच आपल्याला धन्यवाद द्यायला हवेत, कारण अत्यंत अनंत अडचणीतून आपण ही शाळा चालवत आहात. आपल्या शाळेवर प्रशासक आहे, आपल्या विद्यार्थ्यांना TADA मिळत नाही.
विशेष म्हणजे या कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचालन गोविंद जगदणे यांनी केले. शाळेतील मुलांनी शिवचरित्रावर भाषणे करून शिवरायांच्या शौर्यगाथेवर आधारित गीत सादर केले. तसेच यावेळी या कार्यक्रमाचे नियोजन करण्यासाठी राम गाडे व या शाळेतील सर्व शिक्षक, त्याचबरोबर सर्व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. यावेळी विद्यार्थ्यांची व पालकांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.